विशालदादा प्रकाशबापू पाटील यांच्या निवडणूक प्रचाराची माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचच्या प्रमुख कार्यकर्त्यांची विष्णू अण्णा भवन येथे श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये विशालदादांच्या प्रचाराची व निवडणुकीची जबाबदारी घेऊन संपूर्ण ताकदीने काम करण्याचे ठरले आहे. मागील 3 वर्षापासून काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून विशालदादा संपूर्ण जिल्हा ढवळून काढत असताना पक्षाकडून उमेदवारी डावलण्यात आली, याचे पडसाद मीटिंगमध्ये उमटले. श्रीमती जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार सांगली जिल्ह्यातील सांगली शहर, मिरज शहर, अंकली, धामणी, बुधगाव, बिसूर, नांद्रे, खोतवाडी, हरिपूर, बामनोली, कुपवाड, जुनी धामणी, कर्नाळ, कावजी, खोतवाडी, माधवनगर, कवठे महांकाळ या भागातून प्रमुख कार्यकर्त्यांची या मीटिंगला उपस्थिती होती. सदर बैठकीमध्ये एक दिलाने एक मुखाने प्रत्येक कार्यकर्ता मीच विशालदादा मीच उमेदवार या भावनेतून काम करण्याच्या सूचना जिल्हाध्यक्षांनी दिल्या. तसेच दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी विशालदादांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सकाळी ठीक 9:30 वाजता गणपती मंदिर सांगली येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहनही केले. सदर मीटिंगमध्ये बूथनिहाय प्रचारासंदर्भात भाजप विरोधातील रोष, भाजपच्या कुचकामी उमेदवारांबाबत, वसंतदादांच्या घरावर होणाऱ्या अन्यायाबाबत, येणाऱ्या विधानसभेबाबत अशा सर्वांगीण बाजूची चर्चा करण्यात आली. अशा रीतीने युवा मंचाच्या कार्यकर्त्यांची बैठक आज संपन्न झाली.
आज आमच्या नेत्या आदरणीय जयश्री वहिनीसाहेब मदनभाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचाची प्रमुख कार्यकर्त्यांची आज इथं मीटिंग संपन्न झाली. ह्या मीटिंगामध्ये प्रामुख्यानं आदरणीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारासाठी, नियोजनासाठी व उद्या होणाऱ्या अर्ज भरायच्या भव्य रॅलीसाठी मदनभाऊ युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी खूप मोठ्या संख्येने व ताकदीने उतरण्याचा निर्धार ह्या मीटिंगमध्ये करण्यात आला. वसंतदादा घराण्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाची चीड आज प्रत्येक नागरिकामध्ये आहे. मदनभाऊ पाटील युवा मंचाचा एक एक पदाधिकारी, कार्यकर्ता हा पेटून उठलेला आहे आणि विशालदादा विजयी झाल्याशिवाय मदनभाऊ पाटील युवा मंचाचा कार्यकर्ता, पदाधिकारी थांबणार नाही याची ग्वाही या मीटिंगमधून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिले. विशालदादांच्यासाठी प्रचारासाठी व या निवडणूक कार्यकाळामध्ये जी काही जबाबदारी मान्य मदनभाऊ पाटील युवा मंचाला दिली जाईल ती चोखपणे पार पाडली जाईल, याबद्दल कुठेही शंका नाही आहे. विशालदादांचा विजय हा निश्चित मानला जातो.